शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो आता आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयलाड घेऊन आला आहे एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आला खूप खूप स्वागत मित्रांनो थमलेल पाहित लढायटल वाचलं होऊ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ सामान्य कास्तकार बांधवांना आता या तारखेपासून मिळणार आहे पीएम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजारांचा विसावा हप्ता सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही सामान्य कास्तकार बांधवांना तो पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता मिळण्याची तारीख या ठिकाणी झाली आहे जाय मग अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता सामान्य कास्तकार बांधवांना मिळणार आहे पी एम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयांचा विसावा हप्ता जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट किसान सन्मान योजने विसावा हप्ता मिळण्याची तारीख झाली आहे घोषित मग हो अशी कोणतीही तारीख ज्या तारखेपासून आता सामान्य कास्ताकार बांधवांना मिळणार आहे पी एम किसान सन्मान योजनेचा दोन हजार रुपयांचा विसावा हप्ता चला तर मग ही तारीख आता कास्ताकार बांधवान या ठिकाणी जाणून घेऊया तर बघा कास्ताकार बांधव आपल्या सर्वांना माहिती आहे पीएम किसान सन्मान निधी योजने केंद्र सरकार वर्षाकाठी सामान्य कास्तकार बांधवांना सहा हजार रुपये देते दे। याच्यातील असणारा मागचा एकोणीसावा हप्ता आपल्याला फेब्रुवारी मिळाला होता आता या ठिकाणी पेरणीचे दिवस हे जवळ आले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पी एम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता मिळण्याची तारीख आपल्या समोर आली आहे एकतीस मे च्या किंवा या ठिकाणी पहिल्या अथवा दुसऱ्या आठवड्यात जून महिन्यात आपल्याला या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा दोन हजार रुपयांचा जो विसावा हप्ता आहे तो मिळू शकतो म्हणजे ऐन सामान्य कास्तकार बांधवांना जी आर्थिक चंचन भासते ती आर्थिक चंचन कुठेतरी या ठिकाणी आहे ही शोधून काढत सरकारने विसावा हप्ता एकतीस मे पर्यंत अथवा जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात देण्याचा विचार केला आहे जर आपण विचार केला तर आपल्याला जास्तीत जास्त पंधरा जून पर्यंत या ठिकाणी मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा आपल्या हक्काचा हा विसावा हप्ता मिळताना दिसू शकतो आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की काही जणांनी त्या ठिकाणी जे आहे ते आपण स्टॅक केलेलं नाही तर ते, ते करून घ्या नाहीतर आपल्याला पुन्हा हप्ता मिळायला अडचण येऊ शकते तर ऍग्री स्टॅक करून घ्या हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे तर मित्रांनो ही होती सध्याची लाख मुलाची अपडेट की आता पंधरा जून पर्यंत सामान्य कास्तकार बांधवांना शंभर टक्के मिळणार आहे मोदी सरकारचा दोन हजार रुपयांचा या ठिकाणी विसावा हप्ता तर ही संपूर्ण माहिती आणि अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आता तुम्हाला ज्या काही योजना आहेत त्याची लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आवडलाय लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेला घ्या ऑल करून याच्यामुळे प्रत्येक वेळ आपण मिळत राहतो आता या ठिकाणी सतत मित्रांनो अशा जे नवीन व्हिडिओस आपला मित्र उदयाला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार